राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावची चवमध्ये. तर मंडळी, मी आणि वडील आज शेतामध्ये आलो आहोत बरं का. आणि मंडळी, वडिलांचं वय आहे ऐंशी. अण्णा, ऐंशी वर्षाच्या पुढं वय आहे ना तुमचं?
हं.
वडिलांचं वय ऐंशीच्या पुढं आहे. अजून दात पडला नाही, डोळ्याचं ऑपरेशन झालं नाही. त्याचं कारण असं, सुरुवातीपासून त्यांनी आयुर्वेदिक भाज्या खाल्लेल्या आहेत, त्यांना आयुर्वेदिक काढे माहीत आहेत, आयुर्वेदिक उपाय माहीत आहेत. तर मंडळी, उष्णता दूर करणारे आहे ना वडील दोन आयुर्वेदिक वनस्पत्या दाखवणार आहेत बरं का. त्यातली एक वनस्पती अशी आहे, ह्या बघा, ही ही काटेरी बिलायत आहे, बघू शकता, याला फुल पण आलेलं आहे.
हे फुल तोडायचं, त्याचं जे चिकनिक होतो हे डोळ्याला लाव हे करायचं.
हा हा हे असं फुल तोडतो, त्याचा चिक निघत असतो ना खाली.
हा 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 तोड.
हा जो आपण डोळ्याला लावतो अण्णा, हा कशामुळे लावायचे?
डोळे डो डोळे क्लिअर होते.
डोळे स्वच्छ होतात ना. हे भरपूर जण लावतात बरं का.
किती काय लावते हे काय मी लावून दाखवतो. हे जे निघतं का हे बाई गंध.
असं डोळ्यात घालायचं आहे ना याचा चीक, हे डोळे स्वच्छ राहतात का अण्णा?
हे एकदम लाली असली हे असली बंद होतं.
हम्म. अण्णा, कोणती वनस्पती आहे ही?
त्याला कोंबडा म्हणतात, कुरडू म्हणतात.
हा हा मंडळी, आमच्याकडे कोंबडा आणि कुरडू म्हणतात बरं का या झाडाला.
हा, आणि याच्यात बी काळं निघतं, दाखवू का
हा दाखवा बरं बी.
मला? बी दाखवतो. त्याच्यात बी कसं असतं ती.
मंडळी, आमचे वडील आहे ना, ह्या कोंबड्याचं जे बी आहे ना, त्याचं भरपूर जणांना औषध देतात बरं का गावामध्ये. अण्णा, या बियाचा काय फायदा आहे हो?
कसा मुतखडा असला, हे काळं जी बी याचं हे कुटून टाकायचं, पावडर बनायची आणि पाण्यामध्ये पिऊन दाखायचं.
हां हां हां
काय गलासभर पाण्यात असं बरंच घ्यायचं ते असं एवढं एवढं.
हां एक चमचाभर.
हा एक चमचा एक चमचा बी पाहिजे.
हम्म.
एक चमचा बियामध्ये कुठलं आपलं कोमट पाण्यात टाकायचं आणि पिऊन घ्यायचं.
सकाळी सकाळी अनुशापोटी त्याने काय होणार, उष्णता आणि मुळव्याध बरं होईल ना?
हा हालून हालून मग मुस्त आता ती मुतखडा जर असला तर निघून जाईल, तर माहीत नाही व्हायचा.
हम्म. अच्छा अच्छा, किती दिवस करायचे?
हा किती जमन तसं करायचं, चार पाच दिवस.
बरं, याचा उपयोग कसा करायचा, हप्त्यातून एकदा का?
हा एकदा करा, दोनदा करा, मग पुन्हा होणारच नाही मुतखडा, होणार नाही आणि असल्याला पडून जाईल.
बरं बरं.
आता हे मुळ्या ज्या आहे ना या झाडाच्या, ह्या झाड उपटून त्याच्या मुळ्या न्यायच्या, त्याच्या मुळ्या मुळ्या काढून घ्यायच्या आणि उकळून काढा करायचा आणि तो पिऊन घ्यायचा.
हां हां ताण तिने कायमची उष्णता दूर होती ना आपली.
हा उष्णता दूर होती. त्या बाई झाड हे काय आता ह्या मुळ्या इथून तोडून घ्यायच्या, अशा तोडून घ्यायच्या मुळ्या इथून, मुळ्यावाने आपलं तोडून घ्यायचं, धुवून काढायची, इथून कट करायची आणि त्याचा काढा बनायचा.
हम्म, हम्म, हम्म. लय मोठाली मुळी हो अण्णा. मंडळी, या वनस्पतीला भरपूर वेगळे वेगळे नाव असतात बरं का, जिकडं तिकडं जिल्ह्यामध्ये, जिकडं तिकडं राज्यामध्ये. आमच्याकडे याला कुरडू आणि कोंबडा असे म्हणतात. झाड बघून घेऊ शकता, हे असे खोडा असतात या वनस्पतीचे. आणि याचं झाड आणि खोड हे लाल असतं बरं का.
एवढं
हे असं उपटून येतं हे झाड लगेच. किती जाड मुळे आहे याची.
ह्यामुळे अशा आपल्याला कट करून घ्यायच्या आहे कोयत्यानी. हे बघू शकता झाड मंडळी, हे मोठं झाड होतं, याची मुळी बघू शकता किती झाड आहे, ही सुद्धा घ्यायची आहे आपल्याला. तर मंडळी बघू शकता एवढ्या मुळ्या आपण कट करून घेतलेल्या आहे, ह्या भरपूर होती. ह्या मुळ्या स्वच्छ धुवायच्या आहेत आपल्याला, एकदम स्वच्छ करून घ्यायच्या आहेत बरं का. दोन पाण्याने निर्मळ करून घ्यायच्या आहेत चांगल्या.
हो.
हे बघू शकता कशी माती निघली. अशा निर्मळ धुवायच्या आहे, अशा पांढऱ्या शुभ्र करायच्या आहे आपल्याला धुवून धुवून. हे अशा अशा चोळून घ्यायच्या चांगल्या. मुळ्या स्वच्छ धुवून झाल्या आता बघू शकता, बुडल्यात बरोबर ना.
बरोबर बुडाते त्या.
हाताने तोडून सुद्धा घेतलेल्या आहे मधोमध थोड्याशा, म्हणजे त्याचा आरक उतरण पाण्यामध्ये. कसं पिवळं धमक पाणी झालेलं आहे आणि थोडं पाणी आटून द्यायचं बरं का.
भरपूर आटलंय आता. बाट बा बाटलीभर टाकलं होतं ना.
पाणी आटलंय ना, निम्म्याला निम्म झालं ना, अर्धीच बॉटल झाली नाही का.
हा हा उतरून घ्यायचे आता आपल्याला.
आई काढून घ्यायचं आहे ना आता हे. आता ह्या पाण्याला भरपूर गार होऊन देऊ, बरोबर नाही?
हा आपले शेजारी पाजारी राहत्या का, त्या आवर्जून माझ्याकडं कडा कडायला येतात त्या.
हम्म त्यांना उष्णता झाल्यावर ना,
त्याला उष्णता झाल्यावर त्यांना परत हे राहतं ना, मूळव्याधाचा त्रास, किडनीचा त्रास, मुतखडा,
मुळव्याधाचा त्रास झाल्यावर. हम्म मुतखडा आणि किडनीवर खूप गुणकारी नाही.
गुणकारी हे. तर मी हे बी काढून ठेवलेलं आहे कुरडूचं, कोंबड्याचं बी. कोंबडा पण म्हणतात, कुरडू पण म्हणतात. हे बी असं किती मोठं वाळून बिळून ठेवलेलं आहे. आता ह्याचं काय करायचं आहे मला, याची पावडर करायची, पावडर.
मंडळी बघू शकता आईने आणि वडिलांनी एवढं बी काढलेलं आहे बरं का कुरडूचं. आई असं वर खाली करून दाखव हाताने,
हे काय ह्याच्यात पण अजून हे
आणि किती बारीक बी असते असं बघू शकता.
लय बारीक बी राहतं, मौरीपेक्षा बारीक बी आहे हे.
आणि हे बी कोणाला भेटत नाही, ह्याला लई कष्ट करावं लागत आहे.
हम्म हम्म
त्याच्यासाठी मी रानात जाऊन आणून तयार करून ठेवलंय. नाही कोणी पावडर केली तर असं एवढं चिमटभर घेत जा, पाण्यात टाकीत जा, भिजून देत जा आणि ह्याच्या सकट पिऊन घेत जा.
भिजायला पाहिजे चांगलं.
तुमचा मुतखडा कसला का राहणार नाही, किडनी किडनीला सूज आलेली सुद्धा राहणार नाही.
ते बी पिऊन घ्यायचं, बी बी सुद्धा
हे बी पण पिऊन घ्यायचं आणि पाणी पण पिऊन घ्यायचं.
उष्णता कायमची दूर होती का गाईन?
उष्णता पण कायमची दूर होती, मुतखडा दूर होतो.
निघून जातो, होणार नाही.
तर अशा पद्धतीमध्ये भरपूर आईने वडिलांनी कष्ट करून एवढं बी साचवलेलं आहे बरं का मंडळी. आणि ज्यांना खूप गरज असते ना, उष्णताचा भरपूर त्रास असतो ना, त्यांना हे बी देत असतात आई वडील. भरपूर माणसं येत असतात बरं का आमच्या घरी. आई आता एका बरणीमध्ये ठेवायचं आहे ना,
आता हे एका बरणीमध्ये ठेवायचं आणि ह्या मुळ्याचा कडा पिऊन घ्यायचा आहे.
काचेच्या बरणीमध्ये ठेवत असते आई. तर मंडळी तुम्हाला जर एखाद्याला उष्णता, मूळव्याध, मुतखडा असा प्रचंड त्रास असेल ना, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की नंबर द्या बरं का तुमचा, आम्ही तुमच्याशी नक्की संपर्क साधू. कारण की ह्या कुरडूचं जी बी काढायचं असतं ना, त्याला भरपूर कष्ट असतात, हो ना गाई?
हो,
तर चला आपला काढा तयार झालेला आहे, आता घेऊ गाळून नाही का.
हा गार झालाय, गाळून घेऊ ना
म्हणजे आई ह्या बियाचा पण फायदा आहे आणि याचा काढा पण प्यायचा ना, म्हणजे दोन्हीचा पण,
मुळ्याचा. हा, दोन्हीचा पण फायदा करायचा आपल्याला.
म्हणजे मुळ्या प्यायच्या मुळव्याधासाठी, मुतखड्यासाठी, आणि त्याचं बी प्यायलं तरी अतिउत्तम.
हा हा, धरा बरं गाळणी.
सकाळी सकाळी अनुषा पोटी यायचा आहे.
अनुष्य पोटी घ्यायचा, अनुष्य पोटी चहा पितो आपण का, त्यावेळेस हा कडा प्यायचा आहे आपल्याला.
हम्म. आई एक कप काढा भरपूर होतो का ग?
लय मोठा होतो.
आता वडील पिऊन दाखवणार आहे, आई घेणार आहे आणि मी पण पिणार आहे. आता लोखंडाच्या कढईमध्ये होता ना अण्णा, आता गरम आहे ना अजून, तर तुम्ही या काढ्याला खूप थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला आणि मगच प्यायचा आहे बरं का हा काढा आपल्याला.
कोमट कोमट ज्यावेळेस होईन का त्यावेळेस प्यायचा, गरम पण नाही लय प्यायचा आपल्याला.
हा हा हम्म
कोमट कोमट झाला का पिऊन घ्यायचा. आणि ह्या कुरडूच्या वनस्पतीचा खूप फायदा करा तुम्ही. हे रानची वनस्पती तुम्ही म्हणत असतान की आम्ही शहरामध्ये राहतो, आम्हाला कुठं भेटन, तर तुम्ही असे माळरानानी फिरायला कुठं गेले ना, डोंगरावर इकडं तिकडं तुम्ही फिरायला जात्या ना, त्यावेळेस तुम्हाला ही वनस्पती नजर पडन.
बरोबर आहे ना. हम्म डोंगरावर इकडं तिकडं. आणि ही कुरडूची वनस्पती शोधणं लई सोपं आहे, त्याला रंगीबिरंगी फुलं येतात नाही बरं का.
हो,
आणि आता उन्हाळाभर ती वनस्पती वाळत राहते, त्याच्या मुळ्या काढून आणायच्या नाही का,
आणि उन्हाळ्याची वाळती तर त्याच्या मुळ्या काढून आणायच्या.
त्याचं बी धरता येतं आपल्याला.
हा, आणि पाऊस पडल्यावरच उगवतो, म्हणजे मग पाणी निसर्गाचा पाऊस राहतो ना.
पाऊस पडल्यावरच उगवतो ऐका का कुरडू. हम्म.
मधीच मिरगामध्ये
त्याच्यामुळं ते उगवतो. आणि उन्हाळ्याचं पाणी नाही भेटत, त्याच्यामुळं वाळून जातो.
हा हा बरोबर आहे ना. तर मंडळी बरोबर आहे ना.
ते माळ रानानीच राहतो.
तर मंडळी माझ्या वडिलांचं आणि आईचं स्वप्न असं आहे, ज्यांना खरोखर त्रास आहे उष्णताचा, ज्यांना खरोखर मूळव्याधाचा त्रास आहे, ते लोक आमच्याकडे येतातच बरं का, बरोबर नाही?
हा.
तिथंच
भरपूर जणांना फरक पडलेला आहे का गाई?
हो,
तर तुम्ही प्या पहिले काढा, नंतर मी पितो. हा,
किती छान लागत आहे ते,
आणि एकदम थंड असतो का गाया?
एकदम थंडगार. आपल्या पोटात जातो कुठं नाही तुझं, असं गार शांत वाटत,
हम्म, झाला असं थंड. कस काय आई चव?
एकदम मस्त. आंबट नाही, तुरट नाही, काही नाही. आपण पाणी प्यायल्यासारखंच लागत आहे ते,
बरोबर आहे ना.
त्याच्यामुळं काही एवढं अडचण नाही त्याची.
हम्म, आता माझ्या वाट्याचा राहिलाय बरं का.
आता हे तुझ्या वाट्याचा राहिला, तू पिऊन घे.
बरं बरं. तर आई आता आली माझी वेळ काढा पिण्याची.
अ हा पे ना, थंड झाला.
हम्म, थंड झालाय बरं का. तर मंडळी या आठवणीन बरं का काढा पिण्यासाठी. आज काय रेसिपी नाही, आज आयुर्वेदिक काढा आहे. लई छान गाई, एकदम कडू नाही, काही नाही, काही नाही, एकदम भारी.
हो, क कडू नाही लागत. हा
आणि मंडळी निसर्गामध्ये अशा आयुर्वेदिक वनस्पती इतक्या छान आहेत ना, फक्त आपल्याला उपयोग करता आला पाहिजे. ह्या काढ्याने काय होणार, तुमचं मूळव्याध बरं होणार, किडनी स्टोन निघून जाणार, उष्णता निघून जाणार का गाई?
हा
हम्म.
तिथे
तर चला काढा पिऊन घेतो सुरुवातीला, नंतर तुम्हाला माहिती सांगतो. चव म्हणजे चवच आहे बरं का ही चांगली.
हो,
तर मंडळी ह्या काढ्यामुळं काय होतं बरं का, जेव्हा उन्हाळा असतो, जेव्हा हिवाळा असतो, उष्णताचा त्रास कधी होऊ शकतो का गाई?
कधी पण राहतो,
तर ह्या काढ्यामुळं तुम्हाला उष्णता ही कधीच होणार नाही बरं का. आणि झाली तरी, आणि हा जर तुम्ही काढा तीनदा जरी घेतला ना, तुमची उष्णता कायमची दूर होईल तीन ते चार महिन्यासाठी.
गोळ्या नाही खावं लागायच्या,
हा म्हणजे वर्षातून हे जर आपण बी जर जपून ठेवलं. आता मंडळी आमच्या आईवडिलांचं स्वप्न काय असतं, ते बी का बरं धरून ठेवलेलं आहे माहिती आहे का आईने वडिलांनी? आता ही वनस्पती मार्च एप्रिल मे महिन्यापर्यंत ना वाळून जाईल, याच्यामुळे वाळून जातील.
वाळून जाईन,
पण याचं जी बी आहे ना, तर मंडळी ते कुरडूचं बी आहे ना, एक चमचा काय करायचं एका ग्लासामध्ये टाकायचा आहे, भिजत घालायचा रात्री नाही का.
भिजत घालायचं. हो हा
त्याचं प्रमाण असं आहे, त्या ग्लासामध्ये जर एक चमचा बी टाकलं आणि रात्रभर आपण जर भिजून दिलं आणि सकाळी सकाळी उठलो आणि अनुशापोटी जर घेतलं, बरोबर ना, तर अतिउत्तम.
हा
एकदाच करायचं आहे. दिवसभर उन्हात जरी फिरले तुम्ही, उन्हात जरी काम केलं तरी पोटामध्ये असं थंड पडलेलं राहील, बरोबर ना गाई?
हा बरोबर.
उन्हाळा सुरू झाला, आपण बर्फाचे हे खातो नाही का, आईस्क्रीम खातो किंवा बर्फाचा ज्यूस पितो का बरं? थंड पडावसाठी.
थंड पडायला.
पण याची क्रॉस क्रिया असती, बर्फ हा अतिउष्ण असतो. म्हणजे मंडळी निसर्गाचे नियम लक्षात घ्या बरं का तुम्ही. बर्फ आपण कशामुळे पितो की बाबा लय ऊन लागला आपल्यासाठी, पण बर्फ जर पिले तुम्ही तर आतमधून हीट तयार होती. म्हणजे बर्फाचा असं वैशिष्ट्य आहे, जेवढा बर्फ तुम्हाला थंड दिसतो ना तेवढाच बर्फ गरम आहे.
गरम राहतो.
त्याच्यामुळे तुम्ही असं कुरडूचं बी जर कुठं भेटलं तर जपून ठेवा. उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये त्याचा नक्की उपयोग करा. म्हणजे तुमची प्रचंड उष्णता दूर होईल, मुळव्याध दूर होईल, म्हणजे असे भरपूर आजार दूर होतील. तर चला मंडळी, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये जी मी वडिलांनी आणि आईनी जी माहिती दिलेली आहे ना ती नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि वडिलांसाठी आणि आईसाठी नक्की एक कमेंट करा. तर चला मंडळी, तुम्हाला आजचा जो आयुर्वेदिक काढा आहे ना तो कसा वाटला ना तो सुद्धा कमेंटमध्ये कळवा. तुमचे काही जे अनुभव असतील ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. तुमचे जे काही प्रश्न असतील, कोणाला उष्णताचा त्रास असेल, हे औषध जर घ्यायचं असेल ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर चला मंडळी, पुन्हा आणि परत अशा नवीन एखाद्या आयुर्वेदिक रेसिपीमध्ये किंवा आयुर्वेदिक काढ्यामध्ये भेटूया, बरोबर नाही?
हो.
तोपर्यंत मंडळी धन्यवाद.